माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी आणखी एक मोठा गिफ्ट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सरकारने महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या घोषणेनंतर कागदपत्रांची जमवाजमव महिलांकडून आणि त्यांच्या कुटुंबियांकडून केली जात आहे. अनेक जण रेशन कार्डमध्ये दुरुस्ती करून घेत आहेत, तसेच रेशन कार्डमध्ये नाव लावणं किंवा कमी करण्याचं देखील काम करत आहेत. या प्रक्रियेसाठी शासनाला अर्जदाराला शुल्क द्यावं लागतं, पण राज्य सरकारने हे शुल्क माफ केलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना रेशन कार्डमधील नावे कमी करणे व लावणे प्रक्रिया एकतीस ऑगस्टपर्यंत निशुल्क करण्यात आल्याची घोषणा मंत्री छगन भुजबळ यांनी केली आहे. त्यामुळे शिंदे सरकारने आणखी एक गिफ्ट महाराष्ट्रातील महिलांना दिल्याची भावना आता व्यक्त केली जाते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी महिलांना रेशन कार्डमध्ये नाव असणं आवश्यक आहे. तसेच राज्यातील सर्व पुरवठा अधिकाऱ्यांना महिलांचे अर्ज पुरवठा विभागाने तातडीनं स्वीकारून ते मार्गी लावण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे महिला वर्गाला मोठा दिलासा मिळाला आहे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी रेशन कार्ड तातडीने द्यावे, तसेच रेशन कार्डसह आवश्यक कागदपत्रांसाठी अडवणूक, दिरंगाई, पैशाची मागणी केल्याचं निदर्शनास आल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशा सूचनाही दिल्या आहेत. अर्जाची मुदम मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. अर्जदार महिलेने रेशन कार्डसाठी अर्ज केल्यानंतर त्याची पूर्तता करण्यासाठी कुठलीही दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही, असे आदेश देण्यात आले आहेत. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.